फक्त दोन महिन्यात आपल्या पेडने लाईव्ह डिजिटल चॅनल ला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल साठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडने लाईव्ह

सगळ्यांना तुमक नमस्कार आज आम्ही पेडण्या आयज आमच्या आयज सगळे सगळेजण हांगा जमलेले असा आमच्या लाडली लक्ष्मी आज आयज आमी आम्ही डिस्ट्रीब्यूट केल्ली असा तशेंच आयज सगळ्यां मना आदळून गणप गणेश चतुर्थीची खूप खूप शुभेच्छा तसेच तसेच आयज जे आमचे सरकार जे आमच्या तत्वांचे आज काम करतात ते आज आमच्या आम्ही लाडली लक्ष्मी ही खऱ्यानीच जी खऱ्यानीच गरज जी बारीक लोक ज्यांना लग्नाचा विचार करतात त्यांना त्या टामार त्यांना खैतरी एक सरकार एक बारीक आधार तो आधार त्यांना खूप हे असं मौलाचं असता कि्या जे पण आज आमचं लाडली लक्ष्मी जे आज आमचा सरकार गोय एक लाख रुपये त्यांना सपोर्ट देतात कारण तो बरं सपोर्ट जो आज आमच्या सगळ्यां बारीक लोकांना जे आज त्यांच्या लग्नाक लागून त्यांचा खूप वडील तकले पेज असता जो पेज आज आमच्या सरकारनं घेतलेलो असा त्या लागून खूप बरं दिसतं उमेद दिसत जे आज लाडली लक्ष्मी त्यांना दिल्ले असा त्यांना डिस्ट्रीब्यूट केले असा आज ना म्हटल्या एकोणीस जणांना आज दिल्ली असा ह्या पहिली जेव्हा ऑफिस ओपन केलं त्यांना सिकस्टी फोर डिस्ट्रीब्यूट केले आणि चौथीच्या आम्ही बऱ्यान बरं त्यांना ये दिलं असा आय सरकाराच्या तर्फे त्यांना आधार मिळवला असा इतकंच सांगता माझी दोन उतर हा